एका ताटात घेतो जेवायला. नाही नाही, दोन ताटात घ्या. ते ताट भरून घ्या दोन्ही ताटं आणि पोटभर खा. पोटभर खा, जेवढं खायचं तेवढं खा. तुमचं वजन कमी होईल, अजिबात वाढणार नाही. तुम्ही म्हणाल ते कसं काय शक्य, असं कसं काय होणार? दोन ताटात घ्यायचं एवढं मोठं वाढून आणि ते पोटभर खायचंय आणि पोटभर खाल्ल्यानंतर वजन नाही वाढणार, असं कसं काय शक्य? उलट वजन कमी होईल. आणि हे सत्य आहे. आणि हेच मी तुम्हाला आज आश्चर्य सांगणार आहे, हे कशा प्रकारे आपणाला करता येऊ शकतं, कशा प्रकारे हे होतं की दोन ताटं जे आहे, कशासाठी दोन ताटामध्ये घ्यायचंय का? एका ताटामध्ये मावत नाही म्हणून घ्यायचंय का? नाही. काय असतं की या दोन ताटांचा जो उद्देश आहे तो वेगवेगळा उद्देश आहे. आणि म्हणून काय होतं की पहिलं एक ताट क्रमांक एक जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याचा उद्देश लक्षात आला की त्याच्यात काहीतरी तुम्हाला टाकावं वाटणार, भरावं वाटणार ते ताट. दुसऱ्या ताटाचा उद्देश लक्षात आला, त्याच्यामध्ये त्या त्या वस्तू टाकाव्या वाटणार.